नमस्कार, Swayam Swamini चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत हॉटेलसारखी idli sambar.
साहित्य पाहूया. आपण ही तुरीची डाळ घेतली आहे. ही दहा मिनटं मी भिजत ठेवलेली. या वाटीने आपण ही एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. पाव किलो हा लाल भोपळा घेतला आहे. हा स्वच्छ धुवून कापून तुकडे करून घेतलेत. एक टॅमॅटो घेतला आहे. आपण आता हे सर्व साहित्य एकत्र करून कुकरमध्ये त्याच्या पाच शिट्या काढून घ्यायच्या आहेत. मी आता हे सर्व एकत्र करून घेते. एक कप पाणी घालून आपण ही डाळ उकडून घेणार आहे. कुकरला याच्या चार किंवा पाच शिट्ट्या काढून. आणि ह्या सांबारासाठी एक special असा मसाला लागणार, तो आपण तयार करणार आहे. आपण रेडीमेड मसाला जो असतो sambar मसाला, तोही घालणार आहे आणि हा आहे मसाला आपण तयार करणार आहे. इथे एक चमचा जिरं, एक चमचा धने, इथे शंकेश्वरी मिरच्या घेतल्या आहेत दोन, दोन लवंग, दोन वेलची, अर्धा टीस्पून मेथी, हे एक चमचा खोबऱ्याचे तुकडे घेतले किंवा तुम्ही एक चमचा खोबरं घेऊ शकता किसलेलं, आणि अर्धा इंच आलं आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या. आपण आता हे भाजून घेणार आहे. गॅसवर फॅन तापत ठेवला आहे. इथे आपण हे तांदूळ घेतलेत एक चमचा. तांदूळ आपण ह्यासाठी घेतलेत की जो सांबाराला असा घट्टपणा येतो आणि त्याला एक प्रकारची जी चव येते त्यासाठी आपण हा तांदूळ वापरणार आहे. तुम्ही इथे तांदूळ तुम्ही घरात जो कोणता वापरत असेल तो एक चमचा घेऊ शकता. इथे मी फॅनमध्ये एक चमचा तेल घातलं आहे. त्यामध्ये आता हे सर्व गरम सामान घेतलं आहे आपण, ते सर्व भाजून घ्यायचं आहे थोडं लालसर होईपर्यंत. मी आता इथे हे सर्व भाजून घेते. आपल्याला हे जास्त करपवून घ्यायचं नाही आहे. आपण जसं ओलं खोबरं आणि भाजतो त्याचप्रमाणे हे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवून आपण हे भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक मीडियम आकाराचा छोटासा कांदा उभा कापून घेतला आहे, तोही यामध्ये घालून घेतला आहे. आणि आपण आता हे सर्व मसाले भाजून घेणार आहे. आपले हे मसाले छान असे भाजून झाले आहेत. एक चमचा मी इथे हिंग घालून घेतलं आहे, अर्धा टीस्पून हळद. हे आता थोडी आपण अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातला आहे. हे लाल तिखट आपण जे घरी वापरतो तेच मी लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही कोणतं जे घरी जेवणात वापरता तेच लाल तिखट घालायचं आहे. आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. मी इथे गॅसची फ्लेम बंद करून घेतली आहे. आता हे थो पूर्ण आपण गार झाल्यानंतर हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. हे बघा, मसाला छान असा गार झाला आहे. आपण ह्यामध्ये अर्धा कप पाणी घालून हे आता मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे.
आपण आता हे बघा मिक्सरला छान असं बारीक वाटून घेतलं आहे. हे आता आपण साईडला ठेवूया. आपण डाळ पण आता उकडून घेतलेली आहे. कुकर थंड झाल्यावर आपण हे काढून बाहेर ठेवलेली डाळ आता थोडी ही घोटून घ्यायची आहे चमच्यानेच. डाळ छान अशी भोपळा आणि छान शिजून आला आहे. आता ही फोडणीला आपण देणार आहे. मी गॅसवर टोप तापत ठेवलेला. इथे दोन चमचे तेल घालून घेतलं आहे आपण. तेल चांगलं गरम झालं आहे. एक चमचा मोहरी घालून घेतली आहे.
छान तडतडली आहे. इथे आपण डाळ आता ही फोडणीला दिली आहे. फोडणीला आपण डाळ दिल्यानंतर आपण जे वाटण केलेलं ते आता यामध्ये घालून घेणार आहे. मी इथे सर्व हे वाटण घालून घेतलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण जे वाटण वाटून घेतलेलं त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच दोन कप पाणी घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जसं घट्ट पातळ पाहिजे त्या अंदाजे तुम्ही पाणी इथे कमी जास्त करू शकता. त्या सांबारामध्ये एक चमचा गूळ घालून घेतला आहे. तेवढीच मी चिंचही घातली आहे एक चमचा. तुम्हाला जसं पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही अंदाजे घालू शकता. आपण आता ही मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ. इथे आपलं sambar छान मिक्स करून मी ढवळून घेतलं आहे. दहा मिनटं चांगलं उकळलं आहे. इथे हे रेडीमेड जो मसाला असतो sambar मसाला तो मी इथे दोन चमचे घातला आहे. आता sambar मसाला आपण घालून झाल्यानंतर त्याला दहा मिनटं चांगली उकळी आली पाहिजे, त्यासाठी हा आपण मिक्स करून घेणार आहे.
आपलं sambar तयार झालं आहे. दहा मिनटं आपण छान असं उकळून घेतलं आहे. सांबाराला कलरही सुंदर आला आहे. आता सांबाराबरोबर आपण idli बनवणार आहे. तर आपण इडलीसाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया. इथे आपण आता सांबाराचं गॅस बंद करून idli करून घेऊया आपण. इथे आपण idli बनवण्यासाठी ह्यात कपाने तीन कप idli रवा घेतला आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ मी आधी आठ तास भिजत घालून ठेवलेली. हे आता स्वच्छ धुवून मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. आपली डाळ बघा बारीक वाटून झाली आहे. ही आपण आता ह्या रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. ही सर्व डाळ आपण ह्या रव्यामध्ये घालून घेणार आहे आणि दोन कप आपण कोमट पाणी करून घेतलं आहे. पीठ ठेवण्यासाठी इथे कोमट पाणीच वापरायचं, जेणेकरून पीठ हे लवकर आंबवसून येतं. मी आता हे मिक्स करून घेते.
पीठ आपण आता हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. या मिक्सरच्या भांड्यातच मी दोन कप गरम पाणी घालून यामध्ये घालून घेतलं आहे. आपण आता हे पीठ चांगलं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून आतमध्ये काही गुठल्या वगैरे राहता कामा नये. त्यासाठी हे बघा, मी पीठ छान असं ढवळून घेतलं आहे. आपलं पीठ आता हे आठ तास आंबवण्यासाठी आपण झाकून ठेवून देणार आहे. आपण हे पीठ आठ तास झाकून ठेवलेलं, त्यानंतर आपलं पीठ बघा कसं फुलून वर आलं आहे. छान असं मऊसूत पीठ फुलून आलं आहे. हे पीठ तुम्ही जर सगळं वापरत असाल तरच ह्यामध्ये मीठ घाला, नाहीतर ह्यातलं पीठ थोडं काढून ठेवून हे आठ दिवस असंच पीठ छान राहतं. ज्यावेळी तुम्हाला काही idli वगैरे करायचं असेल त्यावेळी यातलं थोडंसं असं पीठ काढून घ्या. मी आता हे पीठ थोडंसं हे बघा डब्यात काढून ठेवलं आहे. त्याला झाकण लावून तुम्ही फ्रीजमध्ये आठ दिवस हे पीठ तसंच राहतं. आता हे बाकीचं पीठ आहे त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून आपण ह्याच्या idli बनवणार आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे हे idli पात्र घेतलं आहे, त्याला तेल लावून ठेवलेलं. आपण आता ह्या idli पात्रात हे पीठ घालून घ्यायचं आहे सर्व. मी इथे हे घालून घेते. गॅसवर आपण idli पात्र पाणी घालून तापत ठेवलेलं. त्यानंतर आपण आता हे बघा हे पीठ घालून घेतलं आहे. हे आता आपण पात्र ठेवून देऊया आणि idli पात्राचं झाकण लावून वीस मिनटं आपण वाफवून घेणार आहे. आपली वीस मिनटं झाली आहे. आपलं idli पात्रही थंड झालं आहे. आपण खोलून पाहूया. आपल्या इडल्या बघा मस्त अशा छान झाल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. idli आपण काढताना ज्या साहाय्याने चमच्याच्या तुम्ही काढणार आहे ते थोडंसं असं पाण्यात बुडवून असं इडलीने काढलात की पटकन येतं. हे बघा, मी आता ह्या सर्व इडल्या काढून घेते. आपली idli बघा छान अशी मऊसूत झाली आहे. अशीच तुम्ही घरी करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.